N D M Maharashtra न्यूजच्या मराठी बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे विधानसभा मतदारसंघ माजलगाव या ठिकाणी. आपण पाहता माझ्यासमोर आपण कचरूतात्या खळगेत, तुम्हाला आम्ही ओळखतो, तुम्ही आम्हाला ओळखतात. गेल्या अनेक तीस चाळीस वर्षापासून आपण या माजलगाव मतदारसंघामध्ये एक दलित चळवळीचे नेते म्हणून काम करताय. आता महाराष्ट्र विधानसभेच्या मतदानाच्या प्रक्रियेला फक्त चार दिवस उरलेत. आपण माजलगाव मतदारसंघात आहेत. काय परिस्थिती आहे माजलगाव मतदारसंघाची?
माजलगाव मतदारसंघात आज अतिशय बहुरंगी लढत या मतदारसंघात होऊ घातलेली आहे. आत्तापर्यंतच्या इतिहासात ही पहिलीच निवडणूक आहे की एवढे राजकारणाचं विभाजन झालेलं मी पहिल्यांदाच बघतोय. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडलेले आहेत, शिवसेनेमध्ये दोन गट पडलेले आहेत, जातीमध्ये विभाजन झालेलं आहे. मराठा ओबीसी असा वाद या मतदारसंघात चालू आहे. म्हणून या मतदारसंघाचे समीकरण अतिशय थोड्या वेगळ्या पद्धतीचे आहेत असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
आपण तर गेल्या तीस चाळीस वर्षापासून एक दलित चळवळीचे नेतृत्व केलेलं आहे आणि या पक्षाच्या राजकारणामध्ये कुठंतरी दलित दलित चळवळ ही मागं पडते असं तुम्हाला वाटत नाही का?
दलित चळवळ मागं पडते असं नाही मला वाटत, कारण दलित चळवळ ही सामाजिक चळवळ आहे आणि एक काळ असा होता की या दलित समाजाचे सामाजिक प्रश्न फार मोठ्या प्रमाणात होते की ज्या प्रश्नाला मग आर्थिक असतील, सामाजिक असतील, आणि दलित समाज राजकीय कधीच राहिलेला नाही, सामाजिक राहिलेला आहे. आणि आज दलित चळवळीचे बरेचसे प्रश्न मार्गी लागलेले आहेत.
आप आपण या ठिकाणी पाहताय की दलित चळवळीचा प्रत्येक नेता आपली भूमिका मांडत असताना उशीर लावतोय आणि अमुक पक्षाला मी भूमी अमुक पक्षाला माझा पाठिंबा असं जाहीर करतो. मग दलित दलितांचे जे नेते असे पाठिंबा देत असतील तर दलित जे मतदार आहे निश्चित त्या नेत्याचं ऐकतील का?
तुम्ही आता सांगितलं की आपण आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते आहात, त्यामुळं ज्या बाबासाहेबांनी देशाला संविधान दिलं आणि सर्वस्व दलित समाजाला सोपवलं, तो समाज एवढा अज्ञानी नाही.
बिलकुल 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 बिलकुल.
या समाजाला प्रत्येक गोष्टीची जाणीव आहे. नेते आणि कार्यकर्ते जरी काही वागले तरी समाज हा विचाराबरोबर राहणार आहे. आणि त्यांना आज या महाराष्ट्रामध्ये दोन विचार प्रवाह सध्या चालू आहेत. एक शालू शाहू फुले आंबेडकर एक विचार आणि मनुवादांचा एक विचार. आता मनुवादी विचारसरणी काय आहे?
एक रोखतो की आपण कोणत्या विचाराशी, आंबेडकरवादी विचाराच्या पाठीशी आहेत का मनुवादी विचाराच्या पाठीशी आहेत?
मी शाहू फुले आंबेडकर या विचाराच्या पाठीशी आहे. त्याचं कारण असं की आदरणीय शरदचंद्रजी पवार हे पहिल्यापासून पुरोगामी विचारसरणीला मानणारं व्यक्तिमत्व आहे.
बर
मग विद्यापीठ नामांतराचा प्रश्न असेल, महिलांच्या आरक्षणाचा प्रश्न असेल किंवा आत्तापर्यंत ज्या ज्या काही सामाजिक चळवळी झाल्या या चळवळीमध्ये पुरोगामी विचारसरणीचं नेते म्हणून शरदचंद्रजी पवार हे समोर आलेले आहेत आणि त्यांनी त्या पद्धतीनं काम केलेलं आहे. त्यामुळं त्या विचारधारेबरोबर मी आहे.
बर मोहन जगतापच्या बाबतीत काय सांगणार आपण? आजचा जो राष्ट्रवादी आघाडीचा उमेदवार मोहन जगताप यांना उमेदवार दिली, त्यांचा विजय निश्चित आहे का?
आज मी आता सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की या मतदारसंघामध्ये बहुरंगी लढत आहे, परंतु मोहनराव जगताप यांचा प्लस पॉईंट असा, जमेची बाजू अशी की त्यांच्याबरोबर शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष आहे, त्यांना साथ देणारा शेतकरी कामगार पक्ष आहे, कम्युनिस्ट पक्ष आहे आणि शिवसेना जी की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आहे, काँग्रेस आहे आणि या सर्व पक्षाला मानणारा एक वर्ग आहे.
बर दलित समाजाला काय विनंती करणार की मतदानाच्या बाबतीत कोणाला करा असं तुमच्या मनातून कोणाला सांगणार?
दलित समाज, मी आत्ताच सांगितलं की दलित समाज सुज्ञ आहे, त्यांना शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला कोण साथ देतोय आणि या विचाराच्या विरोधात कोण आहे हे चांगलं माहीत आहे.
बर
त्यामुळं ज्यांनी पुरोगामी चळवळीमध्ये समाजाला वाढवण्याचं घडवण्याचं काम केलं असे शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षासोबत दलित समाजाने राहावं अशी मी सर्व समाज बांधवाला विनंती करणार आहे.
आपण पाहतो या ठिकाणी की दलित चळवळीत काम करणारे मोठमोठे नेते या ठिकाणी कुठेतरी दोन विचारधाराच्या विरोधामध्ये जाताना एक आंबेडकरी चळवळीच्या विचारधारेच्या धारेला सोडून या ठिकाणी कुठेतरी जातीवादी संघटनेकडे जातात आणि माझा पाठिंबा अमकेला दिला असं बी घोषित करतात. ह्याचं काय गणित आणि काय काय समजून घ्यावं दलित समाजानं?
मी याच्यावर जास्त न बोलता एकच सांगेन की लोकशाही अतिशय जागृत झालेली आहे.
बर
प्रत्येकाला आपापल्या मत मत व्यक्त करण्याचा, पाठिंबा देण्याचा अधिकार आहे.
बर
त्यामुळं कुणी कुणाला पाठिंबा द्यावा हे आज सांगणं उचित नाही, परंतु पाठिंबा कुणीही कुणाला दिला असला तर समाज मी म्हणल्याप्रमाणे चांगल्याच्या पाठीशी समाज आहे आणि तो कायम राहणार आहे.
ठीक आहे. आमदार प्रकाशदादा सोळंके गेल्या वीस वर्षापासून या ठिकाणी आमदार म्हणून काम करतात, त्यांचे काय प्लस पॉईंट आणि मायनस पॉईंट कोणते?
सध्या प्रकाश दादाच्या बाबतीत बोलायचं जर झालं तर दादाकडं मागं मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर त्यांनी जी काही भाष्य केलं त्या फा मुळं मराठा समाज टोटल बाजूला गेलेला आहे.
बर
दुसरा मुद्दा असा की त्यांनी भाजपबरोबर त्यांच्या पक्षाने घरोबा केला आणि भाजप भारतीय जनता पक्षाने इथला दलित असेल, इथला मुस्लिम असेल यांना कायम अडवण्याचं काम केलं. तुम्हाला या गोष्टीची माहीत आहे की राणेसारखा पोरगा जाहीरपणे स्टेजवर सांगतो की मस्जिदीत घुसून मारा. एक आमदारांच्या वक्तव्य अशा पद्धतीने करावं. दुसरा कुणीतरी महाराज मुस्लिम समाजाच्या धर्मगुरूच्या विरोधात जाहीरपणे वक्तव्य करतात आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांना संरक्षण देतात. या ज्या गोष्टी आहेत त्या प्रकाशदादाला सध्या मारक ठरत आहेत.
बरं बरं या ठिकाणी आता उद्या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब येतात, काय तयारी केली हो?
शरदचंद्रजी पवार साहेब महारा माजलगाव विधानसभा मतदारसंघात येत असल्यामुळं माजलगाव विधानसभा मतदारसंघात न भूतो न भविष्यती अशी सभा या ठिकाणी होणार आहे. कारण शरदचंद्रजी पवार यांना मानणारा वर्ग या बीड जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यातली त्यात आज त्यांच्याबरोबर आदरणीय उद्धवजी ठाकरे असतील, काँग्रेसचे सर्व नेते मंडळी असतील, शेतकरी कामगार पक्ष असेल, कम्युनिस्ट असेल, ही सर्व माणसं त्यांच्यासोबत असल्यामुळं उद्याची सभा अगदी वेगळ्या पद्धतीने भव्य होणार आहे.
उद्याची सभा या ठिकाणी अगदी वेगळ्या पद्धतीने आणि भव्य अशी सभा होणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस कचरूतात्या खळगे सर हे माझ्यासोबत होते. N D M Maharashtra news, Majalgaon. Thank you.